नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणारे छत्रपती शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास निमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये एकूण नव्वद रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान मास निमित्त शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी विविध उपक्रम राबवले जातात. याही वर्षी मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना मंडळाकडून छावा ही कादंबरी आणि महाराजांची मूर्ती भेट स्वरूपात देण्यात आली. या शिबिराला माजी आमदार सुजित मिणचेकर यांनी भेट देऊन महाराजांच्या प्रतिमेचे दर्शन घेतले व मंडळाच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी माजी सरपंच महेश नाझरे, वडगाव बाजार समितीचे संचालक धुळगोंडा डावरे, माजी ग्रामपंचायत सदस्य अशोक हुपरे, किसन तिरपणकर, शाहू सोसायटीचे चेअरमन प्रकाश जाधव उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी शिवानंद पणदे, महादेव इंगळे, संतोष परीट, शंकर कामण्णा, सुनील दळवी, प्रशांत जाधव, शैलेश भालबर, आशिष सूर्यवंशी, नारायण जाधव, सुमित पवार यांच्यासह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. एस बी मराठी न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.